या आमच्या ज्या केळीला लोंगर आला होता त्यालाही रोगाने कुरतडवायला सुरुवात केलं होतं ना एक प्रकारे. ह्या इथे बघू शकताय तुम्ही की कशा प्रकारे त्याला होल पडलेत केळीला आणि हा रोग वरती चालला होता चढाई घेऊन, परंतु लोंगर पूर्ण तयार झाल्यामुळे वेळेत तोडला गेलाय. परंतु जर अशा प्रकारच्या केळीला म्हणजे नुसत्या केळीला जर लोंगर येण्यापूर्वी जर असा त्याचा प्रादुर्भाव झाला तर मात्र त्याच्यातून ती केळ वाचत नाही आणि तिला पर्णगुच्छ येतो आणि पूर्ण एवढी उंच आणि छानपैकी जाड झालेली केळ, म्हणजे एखादा मोठं झाड असतं तद्वत ही केळ केवढी तरी मोठी होते आणि एवढी सुंदर अशी झालेली जाड केळी हिचा पूर्ण रोग प्रकार आतमध्ये शिरून तिला पूर्णतः नष्ट करून टाकतो आणि त्याच्यावरती जो येणारा लोंगर आहे तो न येता त्या झाडाचं पूर्णतः नुकसान करून टाकतो.
मला वाटतं एक कोळीच रोग आहे बहुतेक.
ह्या इथे बघा छोटे छोटे होल पडलेत त्याला आणि या होलमध्ये ते आपल्याला दिसणार नाही एवढ्या बारीक प्रकारचं त्यांची अंडी आणि हे सोडून जातात ते आणि मग त्यांची पैदास त्याच्यावरती होते खाऊन बहुधा आणि त्यामुळे मग केळीचं पूर्णतः नुकसान होतं त्या. सो कधी केळीला पर्णगुच्छ वगैरे आलेला दिसला तुम्हाला तर तुम्ही तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करा आणि तुमच्या केळीला वाचवा.